सर्वसामान्याची काळी दिवाळी, ही काळी दिवाळी का साजरी करावी लागते आपल्याला, हे शासनाच्या लक्षामध्ये आणून देण्यासाठी आज राज्यामध्ये आपल्या पक्षाच्या वतीने आंदोलन सुरू आहे. या वर्षी मे महिन्यापासून पाऊस पडला आणि विशेषतः सप्टेंबर महिन्यामध्ये प्रचंड असा पाऊस झाला आणि जो मराठवाडा दुष्काळाच्या खाईमध्ये नेहमी असतो त्या मराठवाड्यामध्ये प्रचंड पाऊस झाला. आपण कल्पना करू शकणार नाही अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी आलं. शासनानं याची दखल घेणं आवश्यक होतं, परंतु आपण जर बघितलं तर शासनानं त्या परिसरामध्ये सर्वसामान्यांना दिलासा देण्याचं कुठलंही काम केलं नाही. पाऊस कमी झाल्यानंतर पंचनामे करतो, सरसकट पंचनामे करतो असं सांगितलं आणि बराचसा लोकांच्या मध्ये रोष निर्माण झाल्यानंतर एके दिवशी त्यांनी एकतीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं. ज्या जुन्या योजना आहेत शासनाच्या त्याच योजना एकत्र क्लब करून त्यांनी सांगितलं की आम्ही अशा प्रकारचं एक मदत देतो. मगाशी उल्लेख झाला त्याप्रमाणे पंजाब राज्य सुद्धा शेतीप्रधान आहे, त्या राज्यामध्ये चांगल्या प्रकारची मदत देण्याची भूमिका पंजाब शासनाने घेतली. आपलं शासन का घेत नाही? मुळामध्ये हे शासन सत्तेवर येत असताना संपूर्ण कर्जमाफीची घोषणा केली, निवडून आल्यानंतर त्याचा त्यांना विसर पडला. लाडक्या बहिणींना मोठ्या प्रमाणामध्ये मदत करण्याची भूमिका घेतली, आमचा त्याला काही विरोध नव्हता, पण आता सत्तेवर आल्यानंतर त्यांचं सुद्धा आता स्क्रुटिनी सुरू झालेलं आहे. अनेक योजना आता बंद केल्या जात आहेत, शासनाच्या अनेक योजना आता बंद केल्या जात आहेत आणि निव्वळ सत्तेवर येण्यासाठी या योजना केल्या अशा प्रकारचं शासन आहे. परवा मुख्यमंत्री मोदी यांनी ज्या वेळेस घोषणा केली की आम्ही एकतीस हजारची मदत करतो, त्यावेळी त्यांनी हे सांगितलं की आम्ही काही योजनांचं रिव्हिजन घेणार, म्हणजे मिसअप्रोप्रिएशन करणार, म्हणजे राज्यामध्ये ज्या योजना चालू नाहीत, ज्याच्यावर पैसे पडलेले आहेत ते पैसे आम्ही घेणार, जे प्रकल्प घोषणा राजकारणासाठी झाल्या त्याचे पैसे आम्ही परत घेणार, जी कामं अपुरे आहेत ती कामं आम्ही परत घेणार. म्हणजे शेतकऱ्याला देत असताना इतर विकास कामावर सुद्धा याचा फार मोठा परिणाम होतो. आणि तीन पक्षाचं शासन असल्यामुळं कोणती दिशा यांच्या पुढे नाही.
आज आपण बघतोय की मतचोरीच्या बाबतीमध्ये सर्व पक्षीय माननीय निवडणूक आयोगाला भेटले. निवडणूक आयोगाला बोलायच्या अगोदर भाजपचे प्रवक्ते सांगतायत काय झालं ते. म्हणजे हा एक संशयाचा विषय आहे आणि अशा या शासनाचा निषेध करण्यासाठी आपण इथं सर्व जमलो आहोत. आपण या एकंदर या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
पाहिजे, झालीच पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. धिक्कार असो, धिक्कार असो, अधिकार असो, धिक्कार असो, महाराष्ट्र सरकारचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो, महाराष्ट्र सरकारचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो, महाराष्ट्र सरकारचा धिक्कार असो.
कोण बोलतो देणार नाही? शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. अतिवृष्टीमध्ये अडकलेल्या शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, अतिवृष्टीमध्ये अडकलेल्या सरकारने फसवणाऱ्या सरकारचा हम सब हम सब. बळीराजा उपाशी, शेतकरी बळीराजा उपाशी, सरकार तुपाशी. बळीराजा उपाशी, बळीराजा उपाशी, बळीराजा उपाशी, शेतकरी उपाशी, शेतकरी उपाशी. मोदी सरकार, मोदी सरकार, देवेंद्र सरकार, देवेंद्र सरकार, महायुती सरकार, महायुती सरकार, शरदचंद्रजी पवार साहेबांचा. आज satara जिल्हा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने महाराष्ट्रातल्या अन्नदात्या बळीराजाच्या संदर्भातला अन्याय करणाऱ्या या सरकारचा निषेध करण्यासाठी आयोजित केलेल्या या बैठकीला, या आंदोलनाला उपस्थित असलेले माजी मंत्री, राष्ट्रवादीचे नेते आदरणीय बाळासाहेबजी पाटील, अध्यक्ष सुनीलजी माने, अल्पसंख्याक अध्यक्ष, सर्व उपस्थित सर्व नेते मंडळी, उपस्थित कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेप्रमाणे राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भामधला आवाज उठवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आपण या असलेल्या सरकारचा निषेध करत असताना काळी दिवाळी या ठिकाणी साजरी करतो आहोत. ही दिवाळी काळी असली ही सरकारची काळी दिवाळी आहे. पुढच्या हे सरकार या राज्यावर नसेल अशा प्रकारचा शपथ शेतकऱ्यांच्या साक्षीने आपण सर्वांनी घ्यावी. आज महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये आपण आंदोलन सुरू केलेलं आहे. मे महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये कधी नव्हता तेवढा मोठा पाऊस आणि पर्जन्यवृष्टी झाली, हाहाकार माजला. गेल्या देशामध्ये अनेक राज्यामध्ये अशा प्रकारची अतिवृष्टी झाली आणि प्रचंड प्रमाणामध्ये त्या देशाचा असलेला अन्नदाता, या देशाचा असलेला बरोबरच अनेक देशांना अन्न पुरवणारा आमचा बळीराजा हा प्रचंड संकटामध्ये आलेला आहे. आम्ही सर्वजण या अतिवृष्टीच्या माध्यमातून मग धाराशिव असेल, बीड असेल, सोलापूर असेल, लातूर असेल, जालना असेल, नांदेड असेल, परभणी असेल, satara जिल्हा असेल, अनेक ठिकाणी प्रत्यक्ष आम्ही जाऊन सुद्धा पाहणी केली. satara जिल्हा त्यातल्या त्यात बरा, परंतु satara जिल्ह्यामध्ये खरीप झालं नाही. प्रचंड पाऊस पडल्यामुळे खरीपाचं पीक वाया गेला आणि हा बळीराजा सर्व महाराष्ट्रामध्ये अडचणीत आला. पाऊस इतका पडला की नदीचं पात्र बदललं गेलं, घराघरामध्ये पाऊस शिरला, पाणी शिरलं, पूर्ण शेतीचा शेती उद्ध्वस्त झाली, जमिनी खरडल्या गेल्या, काही लोकांचा मृत्यू सुद्धा झाला, जनावरं मेली गेली. महाराष्ट्रामध्ये असलेल्या या बळीराजाला आधार द्यावा अशा प्रकारची अपेक्षा या महाराष्ट्रातल्या असलेल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली. शेवटी मदत कोणीतरी दिली पाहिजे. राज्य सरकारकडून त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. राज्य सरकारने चांगल्या प्रकारची मदत करावी म्हणून, यातल्या सर्वांचं लक्ष वेधावं म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिला मोर्चा हा शेतकऱ्यांचा नाशिक येथे निघाला. हा मोर्चा निघाल्यानंतर तरी वाटलं हे सरकार शुद्धीवर येईल. शासनाने ऑर्डर काढली, पंचनामे करावे, ऑनलाईन पंचनामे करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका घेतली गेली. कारण पंचनामे करणारे जे अधिकारी होते, कर्मचारी होते, ते शेताच्या बांधावर पोहोचू शकत नव्हते. इतकं नुकसान त्या शेतीचं झालं होतं. काही ठिकाणी रेंज नाही, पंचनामेच झाले नाही. या satara जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक गावामध्ये भेटी दिल्यानंतर लोकांनी सांगितलं, साहेब खरीप झालं नाही आणि आमच्याकडे पंचनामे ऑनलाईन वर करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका घेत असताना आमच्याकडे रेंजच नाही तर पंचनामे कसे होणार? या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सरकारने सांगितलं की बळीराजाला आणि शेतकऱ्याला महाराष्ट्राच्या वाऱ्यावर सोडणार नाही. दुर्दैव आहे, पंचनामे झाल्यानंतर योग्य वेळी आम्ही या शेतकऱ्यांना मदत करू अशा प्रकारची भूमिका जाहीर करण्यात आली. मधल्या कालावधीमध्ये किंबहुना सरकारने साडे छत्तीस हजार कोटीचं पॅकेज दिल्यानंतर सुद्धा हतबल झालेल्या बळीराजाने दुर्दैवाने आत्महत्या केल्या.